नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज या आठवड्यातील हिरो ठरलेले शेतकऱ्याची आपण मुलाखत आणि शेतकऱ्यांना आपल्याला व्हिडिओ पाठवलेला आहे. शेतकरी सविस्तर त्यांचे प्लॉट बद्दल माहिती सांगतील. दादा, तुमचे नाव सांगा, पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब खांडेकर, मंगळवेढा भाळवणी. Mobile number 7350323535.
बरं, आपण कुठल्या माध्यमातून माझा नंबर तुम्हाला मिळाला आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट झाला?
यूट्यूबच्या माध्यमातून तुमचा नंबर मिळाला. मग असं बरेच असं वेळा वाटलं की बाबा सराशी कॉन्टॅक्ट करावं करावं, नंतर विश्वास बसत नव्हता. मग म्हणलं एकदा ट्राय घेऊन बघावं आपण. बऱ्याच प्रमाणात माझ्याकडे कीड होती, किडीमुळं मी एकदम म्हणजे चक्रावून घेतो, सगळं डोकावट झालं किडीमुळं.
बर.
मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचं 15 दिवसाचं शेड्यूल पहिला घेतलं.
बर.
15 दिवसाच्या शेड्यूलमध्ये मला रिझल्ट चांगला भेटला तुमचा.
बर. सुरुवातीला तुमच्या प्लॉटवरती शेंडाळीची समस्या किती होती?
शेंडाळीची भरपूर होती. मी देठ कट करून बारड्या बारड्या भरून बाहेर टाकत होतो.
बर.
हा, म्हणजे प्रत्येक झाडाला शेंडाळी होतीच.
बर. शेंडाळी, फळ पुकारणारी अळी सगळी समस्या होते. अळीचं प्रमाण किती होतं?
आळीचं प्रमाण भरपूर होतं, निम्म्याला निम्मं माझं आळीच निघत होतं.
बर. आणि आता सध्याला कसे काय काय प्लॉटची कंडिशन कसं काय काय आहे?
आता सध्या 100% कीड नाही, एकदम कीड मुक्त प्लॉट आहे 100% आपला.
बर. बर.
आणि शेंडाळी पण तसंच आहे, 100% शेंडाळी नाही.
बर.
आणि मालाला चकाकी आणि माल चांगल्या क्वालिटीचा निघतो आता सध्या. आता तुमच्याकडं मला वाटतं 1.5 महिना झाले.
बर.
हा, 1.5 महिना झाला आपलं, म्हणजे शेड्यूल चालू आहे आपलं.
बर. 1.5 महिन्यापासून आपल्याकडे कंटिन्यू मी देतोय त्या नियोजनाप्रमाणे काम चालू आहे.
हा, तुम्ही देताय त्या नियोजनाप्रमाणे काम चालू आहे एकदम, म्हणजे कटाकटे तुम्ही दिलेलं शेड्यूल मारण्याचा प्रयत्न करतोय. एखाद दिवस मागं पुढं झाला तर मग ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतोय की आपण असं अडचण आली आहे, मग समजा पावसाची आली आहे.
तेवढं पावसाची अडचण, आपली वैयक्तिक अडचण एखाद दिवस मागं पुढे होते, पण आपण देतोय ते 100% तंतोतंत वापर करताय.
हा, तुम्ही दिलेलं शेड्यूल तंतोतंत वापर करता.
बरं, आता तुमच्या मित्र परिवारात आणि या शेतकऱ्यांचे बाकीच्यांचे बी प्लॉट चालू असेल, त्यांच्यात किडीचं प्रमाण आहे का नाही तुमच्या भागात आता सध्याला?
आमच्या भागात किडीचं प्रमाण आहे की आता माझे मित्र ते आहेत, त्यांच्याकडे अजून किडी प्रमाण आहे त्यांच्या प्लॉटमध्ये.
बर.
हा, आपला प्लॉट 100% कीडमुक्त आहे.
आता कालचा आपण जो व्हिडिओ टाकलाय, तुम्ही मला फोटो टाकलाय, त्यामध्ये माल किती निघाला आणि किडीचं प्रमाण किती टक्के आलं?
त्यामध्ये कीड नाहीच निघाली, 4 किंवा 5 किलो फक्त कीडमध्ये, म्हणजे नाहीच का.
किती निघालता टोटल माल किती निघालता?
9 कॅरेट निघाला होता.
9 कॅरेट मध्ये किती किलो किडका निघालता?
5 किलो.
बर बर. व्हरायटी तुमची कुठली सांगितला?
Panchganga super.
Panchganga super. बर बर. कन्सल्टिंग बद्दल तुम्हाला घेतल्याबद्दल तुम्ही किती टक्के समाधान आहे? 100 पैकी किती मार्क देशील?
तुमचं शेड्यूल चालायपासून मी एकदम समाधानी आहे.
बर.
100% म्हणजे 100%.
बर, खर्चाचं प्रमाण आणि उत्पन्नाचं हे याचा मेळ बसतोय का नुसताच खर्च वाढतोय?
नाही, बसतोय की. खर्च काय जास्त नाही, खर्च मापात आहे. हा, म्हणजे शेतकऱ्यांना परवडेल असं खर्च आहे बाबा, जास्त खर्च आहे अशातला काही विषय नाही.
बर.
हा, खर्च काढून पैसे शेतकऱ्याला राहते.
बर बर बर. आज वांगी शेती महाराष्ट्रात सगळ्यात म्हणजे अवघड शेती झाल्या पावसाळी हंगामामध्ये.
हा.
असं तुम्हाला काय वाटतंय का याला खरंच आपण का वांगी केली असं काय वाटतंय का? का कन्सल्टिंग घेतलं आता बिनधास्त निवांत राहू वाटतं?
नाही नाही, असं आता तुमचं शेड्यूल चालू असल्यापासून मी बिनधास्त आहे.
बर.
हा, आणि पावसाळी हंगामामध्ये तुमच्या नियोजनानुसार जर केलं तर काही अडचण येणार नाही.
बर बर. इतर शेतकऱ्यांना काय सांगशील, कन्सल्टिंग घ्यावं का नको, कसं काय सांगशील?
नाही, इतर शेतकऱ्यांना असं सांगेल की बाबांनो, सरांचं काम खरंच चांगलं आहे, अमोल सरांचं. बाबा अमोल सरांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही चालला तर तुमचा प्लॉट कधीच फेल जाणार नाही. चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळेल तुम्हाला.
100% कीडमुक्त होईल प्लॉट?
100% कीडमुक्त होईल. आज सध्या आपल्याला 100% कीडमुक्त आहे.
बर बर. आज मी सांगली मिरजवरनं कन्सल्टिंग करतोय, तुम्ही आज मंगळवेढ्यात, भरपूर आपलं 200-250 किलोमीटरला बी जास्त अंतर असेल.
हा, 140 किलोमीटरच्या आसपास काहीतरी येतं.
एवढं अंतर राहते का? तरी पण आपण दिलेली औषधं तुमच्या भागात सगळी मिळाली?
होय, मिळते.
कुठलीही अडचण आली नाही, अडचण आल्यावर आपण कॉल केल्यानंतर तुम्हाला 100% आपण सहकार्य केलेलं आहे.
होय होय, मग कधी फोन केला तरी म्हणजे तुम्ही फोन रिसीव्ह करता, काय अडचण येत नाही.
बर बर, चालतं चालतं. शेतकरी मित्रांनो, या पावसाळी हंगामामध्ये या शेतकऱ्याचं आपण कन्सल्टिंग केलेलं आहे. आज 1 ऑगस्ट 2025 चालू आहे. सुंदर असे रिझल्ट आपण 100% या शेतकऱ्याला कीडमुक्त दिलेले आहेत. या शेतकऱ्याचा आपण व्हिडिओ पण लावूया आणि शेतकऱ्याचा ऑडिओ पण घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रभर ऑनलाईन वांगी पिकाचं कन्सल्टिंग कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करून घ्या. 100% तुमचा कीडमुक्त आणि जबरदस्त माल शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न हा आपला चॅनलचा उद्देश आपण साध्य केलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. धन्यवाद.